वर्षभरापासून राज्याच्या राजकारणात केंद्रस्थानी असलेल्या मनोज जरांगे पाटलांनी यंदाच्या विधानसभा निवडणुकीसाठी दंड थोपाटत राज्यभर दौरे सुरू केले. त्यांनी सर्वच मतदारसंघात आपले उमेदवार देण्याचा निर्णय घेतलाय. याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की मनोज जरांगे पाटील कोणत्या नेत्यांना उमेदवारीची संधी देण्याची शक्यता आहे. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Sattawari. काही दिवसांपूर्वीच एका खासगी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत मनोज जरांगे पाटलांनी उमेदवारांचा क्रायटेरिया जाहीर केला होता. त्यानुसार महाराष्ट्रातले जे प्रमुख पक्ष आहेत ते ज्या विद्यमान आमदारांचं तिकीट कापतील किंवा या चार पक्षातले जे इच्छुक उमेदवार आहेत ज्यांना तिकीट देण्याचे संकेत जरांगे पाटलांनी दिले होते. त्याच पार्श्वभूमीवर नायगाव विधानसभा मतदारसंघासाठी डॉक्टर मीनल खतगावकरांनी जरांगे पाटलांची भेट घेतली होती. खतगावकर कुटुंब हे मूळचं काँग्रेसी विचारांचं असलं तरी त्यांनी अशोकराव चव्हाणांसह भाजपचं कमळ हाती घेतलं होतं. मात्र लोकसभेला भाजपला मिळालेलं अपयश पाहता त्यांनी पुन्हा काँग्रेसची वाट धरण्याचा निर्णय घेतला. मात्र तरी देखील काँग्रेसकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी असल्यामुळे मीनल खतगावकरांनी मनोज जरांगे पाटलांकडे उमेदवारीची मागणी केली आहे. या गोष्टीचा विचार केला तर विधानसभेसाठी खतगावकर ह्या नायगाव मतदारसंघातून जरांगे पाटलांच्या उमेदवार असण्याची शक्यता आहे. यानंतरचं नाव येतं ते म्हणजे सरपंच Mangesh Sable यांचं. साबळे हे फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा गावचे सरपंच आहेत. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनात पूर्वीपासून आक्रमक भूमिका घेणाऱ्यांमध्ये साबळेंचं नाव अग्रस्थानी येतं. त्यांनी अंतरवाली सराटीतल्या लाठीचार्जच्या निषेधार्थ आपली गाडी पेटवली होती. तसंच मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात भूमिका घेणाऱ्या वकील गुणरत्न सदावर्तेंची देखील गाडी त्यांनी फोडली होती. यानंतर साबळेंना एक दिवस तुरुंगात देखील राहावं लागलं होतं. तर तुरुंगातून सुटल्यानंतर त्यांनी थेट जरांगे पाटलांच्या उपोषणस्थळी भेट दिली होती. शिवाय यंदाच्या लोकसभा निवडणुकीत देखील साबळेंनी मैदानात उतरत 1,56,000 मतं घेतली होती. मात्र त्यावेळी जरांगे पाटलांनी त्यांनी निवडणूक लढवण्याच्या भूमिकेला पाठिंबा देणं टाळलं होतं. मात्र आता विधानसभेसाठी जरांगे पाटील Mangesh साबळेंच्या पारड्यात आपलं वजन टाकण्याची दाट शक्यता आहे. या यादीत शेवटचा नंबर हा अंतरवाली सराटी गावचे सरपंच पांडुरंग तारक यांचा लागतो. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये सुरुवातीपासूनच सक्रिय सहभागी असलेल्यांपैकी एक म्हणजे सरपंच पांडुरंग तारक होय. तरुण आणि शिक्षित सरपंच अशी पंचक्रोशीत ओळख असलेल्या पांडुरंग तारकांनी आपल्या परीनं होईल तो हातभार मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला लावण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत जरांगे पाटील हे पांडुरंग तारक यांना बदनापूर मतदारसंघ अनुसूचित जातींसाठी राखीव असल्याने भोकरदन विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देऊ शकतात. आता भोकरदन विधानसभा मतदारसंघ हा दानवे घराण्याचा बालेकिल्ला राहिलाय. स्वतः रावसाहेब दानवेंनी देखील भोकरदन मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. तर वर्तमानात त्यांचे पुत्र संतोष दानवे हे भोकरदनचे आमदार आहेत. मात्र मतदारसंघात त्यांच्याबद्दल नाराजीचं वातावरण असल्यामुळे यंदाची विधानसभा त्यांच्यासाठी जड जाण्याची शक्यता आहे. तर यावर तुमचं मत काय, तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.